तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Mahur शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय राज्यमार्ग क्रमांक 161 लगतच्या फुटपाथवर निकृष्ट दर्जाचे पेव्हर ब्लॉक बसवण्यात आल्याची तक्रार माजी नगरसेवक इलियास बावानी यांची माहूर बांधकाम विभागाकडे केली आहे. मागील 3 वर्षांपासून सुरू असलेल्या कासवगतीच्या कामामुळे नागरिक त्रस्त झालेले असतानाच आता फुटपाथवर निकृष्ट दर्जाचे पेव्हर ब्लॉक वापरले जात असल्याचा आरोप माजी नगरसेवक इलियास बावानी यांनी केला आहे. त्यांनी या प्रकरणाची तक्रार संबंधित अधिकाऱ्यांकडे दाखल करत दोन निकृष्ट दर्जाचे पेव्हर ब्लॉक तहसीलदारांच्या स्वाधीन केले आहेत. विशेष म्हणजे या कामावर महामार्ग विभागाचे अधिकारी कधीही प्रत्यक्ष पाहणीस येत नाहीत, अशी स्थानिक नागरिकांचीही तक्रार आहे. परिणामी केवळ 3 वर्षातच माहूर किनवट महामार्गाच्या अनेक ठिकाणी खड्डे पडले असून काही ठिकाणी रस्त्याला भेगाही पडल्या आहेत. माहूर हे तीर्थक्षेत्र असल्याने आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे कुलदैवत रेणुका माता माहूर येथेच असल्यामुळे या भागाला विशेष महत्त्व देत महामार्गाशी जोडण्यात आलं. या कामासाठी मोठा निधी मंजूर करण्यात आला होता. तथापि संबंधित ठेकेदाराने मुदत संपूनही काम पूर्ण केले नाही. त्यामुळे रस्त्याच्या दोन्ही बाजूला अतिक्रमण वाढले आहे. MCN news मराठीकरिता गोपाल चव्हाण, माहूर, नांदेड.